नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. लोकशाहीची ताकद सहमतीमध्ये असून सरकार बहुसंख्य अल्पसंख्य गणितांवर नाही तर सहमतीवर चालतं, पंतप्रधान. वैविध्यपूर्ण भारतात सर्वांना न्याय देणारं आणि कालातीत संविधान निर्मितीचं डॉ. आंबेडकरांचं कार्य महत्त्वपूर्ण, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी देशातल्या व्यापार साखळीला पोषक वातावरण निर्माण करणं आवश्यक, अरुण जेटली. देशी बनावटीच्या आणि अण्वस्त्र क्षमतेच्या अग्नी 1 या क्षेपणास्त्राची ओदिशा इथं चाचणी यशस्वी. दहशतवादाशी लढताना सैनिकांनी युद्धकौशल्याबरोबरच आधुनिक तंत्रज्ञानाचाही अवलंब करावा, मुख्यमंत्री. आणि नागपूर क्रिकेट कसोटीत भारताचा दक्षिण आफ्रिकेवर 124 धावांनी विजय, मालिकाही जिंकली. आणि आता सविस्तर वृत्त. लोकशाहीची ताकद सहमतीमध्ये असून सरकार बहुसंख्य अल्पसंख्य अशा गणितांवर नाही तर सर्व सहमतीवर चालतं, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं. संविधानाविषयी लोकसभेत कालपासून सुरू असलेल्या चर्चेचा समारोप करताना ते बोलत होते. संविधान बदलण्याचा विचार कोणी कधीच करू शकत नाही. हे संविधान दलित, पीडित, शोषितांसाठी फायद्याचं कसं ठरेल यासाठी अधिकाधिक प्रयत्न केले पाहिजेत. सरकारचा एकच धर्म असतो, इंडिया फर्स्ट, आणि एकच धर्मग्रंथ असतो, तो म्हणजे भारताचं संविधान. देश संविधानानुसारच चालेल आणि तसाच चालायला हवा, असं पंतप्रधान म्हणाले. अधिकार आणि कर्तव्य यात संतुलन असायला हवं, असंही त्यांनी नमूद केलं. भारतीय संविधान हे जगातल्या उत्तम संविधानांपैकी एक असून इतक्या वैविध्यपूर्ण देशात सर्वांना सामावून घेणारं संविधान बनवणं ही अशक्यप्राय गोष्ट घटनाकर्त्यांनी साध्य केली, अशा शब्दात पंतप्रधानांनी घटनाकारांचा गौरव केला. डॉ. आंबेडकरांनी आयुष्यभर अपमान आणि अवहेलना झेलली, मात्र संविधान तयार करताना या कटुतेचा कुठेही लवलेश आपल्याला दिसत नाही. महापुरुषांचं कार्य हे असंच असतं. आज प्रत्येक गोष्टीला पराकोटीचा विरोध होताना आपल्याला दिसतो. या पार्श्वभूमीवर भारतासारख्या 12 धर्मांच्या 122 भाषांच्या या देशात सर्व प्रकारच्या समाजाला न्याय देणारं आणि आजही मार्गदर्शक ठरणारं संविधान देण्याचं काम किती कठीण असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. ते काम डॉ. आंबेडकरांनी केलं, असं पंतप्रधान म्हणाले.
26 नोव्हेंबर हा दिवस 26 जानेवारी या गणराज्य दिनाची ताकद अधोरेखित करणारा आहे. जनतेला संविधानाची ओळख करून देणं, त्याची ताकद सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं हा या दिनाचा उद्देश आहे. भारतातल्या सर्व पंतप्रधानांच्या योगदानातून हा देश पुढे गेला आहे आणि जनतेनं आपल्या श्रमातून हा देश बनवला आहे. हे संविधान केवळ सरकार चालवणारं दस्तऐवज नाही, तर लोकशाही मजबूत करणारं एक सामाजिक दस्तऐवज आहे, असंही पंतप्रधान म्हणाले. भारतीय समाजात अनेक त्रुटी होत्या, आजही आहेत. मात्र स्वतःच सुधारणा करण्याची एक व्यवस्थाही आपल्या समाजात अंतर्भूत आहे. त्यामुळे भारतीय समाजात परिवर्तन होत राहील अशी मला खात्री वाटते, असं पंतप्रधान म्हणाले. जागतिक बाजारातल्या मागणीला लागलेली उतरती कळा आणि निर्यातीचं घटतं प्रमाण लक्षात घेता देशात व्यापार साखळीला पोषक वातावरण तयार करण्याची गरज आहे, असं मत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलं आहे. नवी दिल्ली इथं गेले 2 आठवडे सुरू असलेल्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचा समारोप आज जेटली यांच्या उपस्थितीत झाला, त्यावेळी ते बोलत होते. निर्यातदारांनी कमी किमतीत उत्कृष्ट दर्जाच्या उत्पादन निर्मितीवर भर देऊन जागतिक बाजारपेठेतल्या सध्याच्या मंदीचा योग्य उपयोग करावा, असा सल्ला वित्तमंत्र्यांनी दिला. जागतिक बाजारात तेल, वायू, धातू, अन्नपदार्थ या सर्व वस्तूंच्या किमतीत सध्या सातत्यानं घट होत असल्यानं त्याचा फटका निर्यात क्षेत्राला बसत आहे. एकूण निर्यातीवर परिणाम होत नसला तरी त्यातून येणारी आवक कमी झाली आहे, असं जेटली यांनी सांगितलं. देशी बनावटीच्या आणि अण्वस्त्र क्षमतेच्या अग्निवन या क्षेपणास्त्राची आज सकाळी ओदिशा इथं यशस्वी चाचणी झाली. जमिनीवरून जमिनीवर मारा करू शकणाऱ्या या क्षेपणास्त्राची डॉ. अब्दुल कलाम व्हीलर बेटावर सकाळी 10:02 चाचणी झाल्याचं लष्कराच्या सूत्रांनी सांगितलं. 2.5 किलोमीटर प्रतिसेकंद वेगानं 700 किलोमीटर लांबवरच्या लक्ष्याचा भेद करू शकणारं अग्नी मालिकेतलं हे पहिलंच क्षेपणास्त्र आहे. या मालिकेतलं आधीचं क्षेपणास्त्र अग्नीची 2002 साली चाचणी झाली होती. अग्निवनची 12 टन वजन वहनाची क्षमता असल्याचंही लष्करी सूत्रांनी सांगितलं. दहशतवाद म्हणजे मानवतेविरुद्ध छेडलेलं युद्ध आहे. या युद्धात सैनिकांची भूमिका महत्वाची असल्यानं पारंपरिक युद्ध कौशल्याबरोबरच त्यांना आधुनिक ज्ञान आणि तंत्रज्ञान संपादन करावं लागेल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. एनडीए अर्थात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या 129व्या दीक्षांत समारंभात ते प्रमुख पाहुणे म्हणून आज पुण्यात बोलत होते. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमधून खडतर आणि कठीण शिक्षण घेऊन उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी करून देशाचं नाव उज्ज्वल करावं, असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. भविष्यात जगाला मनुष्यबळ पुरवणारा देश म्हणून भारत अग्रस्थानी असेल, त्यामुळे जगाचं नेतृत्व करण्याची संधी आपल्याला मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या दीक्षांत समारंभात एकूण 333 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. यामध्ये 11 परदेशी विद्यार्थ्यांचा समावेश आहे.
खाजगी रुग्णालयातूनही शासनाच्या विविध वैद्यकीय योजनांचा लाभ रुग्णांना मिळावा यासाठी रुग्णालयांनी प्रयत्न करावेत असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. पुण्यातल्या वाकड इथं लाईफ पॉईंट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. वाहतूक वाढल्यामुळे अपघातांचं प्रमाणही वाढलं आहे असं सांगत अपघातानंतर पहिला तास हा अत्यंत महत्त्वाचा असून या वेळात जर रुग्णाला उपचार मिळाले नाहीत तर जीवाला धोकाही निर्माण होतो असंही ते म्हणाले. पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरच्या लाईफ पॉईंट रुग्णालयामुळे या परिसरातील अपघातग्रस्तांना वेळीच उपचार मिळू शकतील असंही फडणवीस यांनी सांगितलं. राज्यभरातल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातल्या बाह्यरुग्ण विभागाच्या निवासी डॉक्टरांच्या मार्ड या संघटनेनं आपला संप मागे घेतला आहे. नागपूरच्या न्यायवैद्यक विभागाचे प्रमुख डॉ व्यवहारे यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी हा संप सुरू होता. व्यवहारे यांची चंद्रपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात बदली करण्यात आली आहे. तसंच डॉक्टरांच्या उर्वरित 7 मागण्या टप्प्याटप्प्यानं पूर्ण करू असं आश्वासन वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिल्यानं मार्ड संघटनेनं संप मागे घेण्याची घोषणा केली. राज्यातलं सरकार सर्वच पातळीवर अपयशी ठरलं असून महागाई वाढते आहे. विविध जिल्ह्यांमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. राज्यात केंद्रीय पथक 3 वेळा आलं, पण अजूनही राज्याला दुष्काळ निधी मिळालेला नाही. त्यामुळे हे सरकार शेतकऱ्यांसाठी काही काम करेल असं वाटत नाही, असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पुण्यात पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. विधान परिषद निवडणुकीबाबत काँग्रेसबरोबर 30 नोव्हेंबर रोजी चर्चा असून एकत्र निवडणूक लढवण्याचा विचार असल्याचंही तटकरे यांनी यावेळी सांगितलं. शरद पवार यांचं आत्मकथन लवकरच 5 भाषात प्रकाशित होणार असून या कार्यक्रमाला काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी तसंच राहुल गांधी उपस्थित राहण्याची अपेक्षा असल्याचंही तटकरे म्हणाले. एनसीसी अर्थात राष्ट्रीय छात्र सेनेचा 67वा वर्धापन दिन मुंबईत आज साजरा करण्यात आला. कुलाब्यातल्या गॅरिसन मैदानावर यावेळी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. छात्रसेनेच्या प्रशिक्षणार्थींनी साहसी प्रात्यक्षिकं दाखवली आणि संचलनही केलं. प्रत्येक जिल्ह्यातल्या एनसीसीच्या पथकानं यात सहभाग घेतला. कोल्हापूरच्या गटाला यावेळी मुख्यमंत्री चषकानं सन्मानित करण्यात आलं.
The speed model is used as a representation of how fast a model can fly, and the aerobatic model performs maneuvers like loop, swing over, and upside down. The
fire आता है और तुरंत और रैंकों की कार्रवाई करते हुए आगे बढ़ता है।
सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष माजी न्यायमूर्ती ए.के. माथुर यांनी कामगारांविरोधात शिफारसी केल्या आहेत असा आरोप पश्चिम रेल्वे मजदूर संघानं केला आहे. याच्या निषेधार्थ रेल्वे मजदूर संघाकडून आज देशभरात काळा दिवस पाळला जात आहे. मुंबईतही आज रेल्वे मजुरांनी आंदोलन केलं. या आयोगानं केलेल्या शिफारसीत कामगारांचं किमान वेतन 26,000हून 18,000वर, घर भाडं भत्ते कमी, अन्य 52 भत्ते बंद, तसंच कामगारांच्या किमान वेतनातही घट केली असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती जनतेला व्हावी या उद्देशानं क्षेत्रीय प्रचार कार्यालयाच्या वतीनं अमरावती जिल्ह्यातल्या पनोरा या गावात आज माहिती अभियानाचं आयोजन केलं होतं. अटल पेन्शन योजना, प्रधानमंत्री कौशल्य विकास, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, जनधन योजना, स्वच्छ भारत अभियान, बेटी बचाओ बेटी पढाओ अशा केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी शासकीय विभागांनी माहिती केंद्र उभारलं होतं. जालना जिल्ह्यातही इंद्रधनुष्य अभियान अर्थात लसीकरण मोहिमेअंतर्गत औरंगाबादच्या क्षेत्रीय प्रचार कार्यालयानं आरोग्य विभागाच्या साथीनं आज जनजागृती शिबिराचं आयोजन केलं होतं. मंठा तालुक्यातल्या हेलस या ठिकाणी झालेल्या या शिबिरात महिला आणि गरोदर मातांची तपासणी तसंच बाळांचं लसीकरण करून औषधांचं वाटप करण्यात आलं. लसीकरणाचं महत्त्व तसंच माता आणि बालकांची काळजी याविषयी आरोग्य अधिकाऱ्यांनी उपस्थित ग्रामस्थांना मार्गदर्शन केलं. धुळे इथं महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत आज जिल्हास्तरीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. कामगारांच्या आढाव्यात जिल्हा 7व्या क्रमांकावर असून यापेक्षा अधिक चांगलं काम करून पुढे जाण्याचं आवाहन जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी केलं. रोजगार हमी योजनेच्या कामाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा या उद्देशानं दर 15 दिवसांनी रोजगार दिवस साजरा करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. बातमी क्रिकेटची. दक्षिण आफ्रिकेवर 124 धावांनी विजय मिळवत भारतानं नागपूर क्रिकेट कसोटी सामना आज जिंकला. या विजयामुळे 4 सामन्यांची ही मालिका भारतानं 2-0 अशी खिशात घातली आहे. नागपूरच्या या तिसऱ्या सामन्यात भारताच्या 310 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजांची दमछाक झाली. आर अश्विन आणि अमित मिश्राच्या प्रभावी फिरकीपुढे दक्षिण आफ्रिकेचा दुसरा डाव 185 डावातच आटोपला. हाशिम अमला आणि ड्युप्लेसिसच्या प्रत्येकी 39 धावा वगळता आफ्रिकेचा एकही फलंदाज खेळपट्टीवर टिकला नाही. आफ्रिकेला पहिल्या डावातही साजेशी कामगिरी करता आली नाही. भारताच्या आर अश्विननं पहिल्या डावात 5 तर दुसऱ्या डावात 7 गडी बाद केले. या कामगिरीसाठी आर अश्विनला सामनावीर म्हणून गौरवण्यात आलं. आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 33 किमान 22, नागपूर 32 आणि 15, पुणे 31 आणि 19, औरंगाबाद 32 18, नाशिक 32 18, कोल्हापूर 33 19, रत्नागिरी 34 21, सोलापूर 35 19 आणि अमरावती कमाल 32 आणि किमान 21 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकशाहीची ताकद सहमतीमध्ये असून सरकार बहुसंख्य अल्पसंख्य गणितांवर नाही तर सहमतीवर चालतं, पंतप्रधान. वैविध्यपूर्ण भारतात सर्वांना न्याय देणारं आणि कालातीत संविधान निर्मितीचं डॉ. आंबेडकरांचं कार्य महत्त्वपूर्ण, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी देशातल्या व्यापार साखळीला पोषक वातावरण निर्माण करणं आवश्यक, अरुण जेटली. देशी बनावटीच्या आणि अण्वस्त्र क्षमतेच्या अग्नि 1 या क्षेपणास्त्राची ओदिशा इथं चाचणी यशस्वी. दहशतवादाशी लढताना सैनिकांनी युद्धकौशल्याबरोबरच आधुनिक तंत्रज्ञानाचाही अवलंब करावा, मुख्यमंत्री. आणि नागपूर क्रिकेट कसोटीत भारताचा दक्षिण आफ्रिकेवर 124 धावांनी विजय, मालिकाही जिंकली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज राष्ट्रीय अवयवदान दिवस. या अनुषंगानं अवयवदानाचं महत्त्व आणि गरज या विषयावर संवाद साधण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वैद्यकीय शिक्षण आणि रुग्णालय विभागाच्या संचालक डॉ. सुहासिनी नागदा यांना आज 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.